नमस्कार, P M Shri Rajshri Chhatrapati Shahu Maharaj विद्यालयामध्ये आपले स्वागत. माझा प्रयोग आहे शिक्षक शैक्षणिक साहित्य प्रदर्शन स्पर्धा. शैक्षणिक साहित्याचं नाव आहे विशेषण adjective चार्ट. Adjectives हे विविध size, colour, how many, noun works, shapes, behaves, taste, feels हे सगळे adjective आहेत. आपण विद्यार्थ्यांना वेगवेगळे ऑब्जेक्ट्स दिले आणि त्याच्यामध्ये त्यांना कलर्स, which colour is, तर विद्यार्थी आपल्याला सांगणार ऑरेंज, रेड. त्याच्यानंतर साईज विचारली तर आपण त्यांना सांग ते विद्यार्थी सांगू शकतात बिग, स्मॉल. टेस्ट विचारली तर बीटर, टेस्टी असं सांगतील. स्मेल, स्मोकी वगैरे शेप सांगतील. शेप सांगितला आपण समजा मुलांना वेगवेगळ्या प्रकारचे बॉल दिले किंवा काही दुसरे ऑब्जेक्ट्स दिले, त्यांना विचारायचं श शेप्स कोणते आहेत, जॉमेट्रिकल शेप्स ते सांगतील मग स्क्वेअर, रेक्टँगल, कोन. त्यानंतर टेस्ट दिली, समजा आईस्क्रीम आहे तर आईस्क्रीमचा शेप कोणता आहे, त्याचे टेस्ट कशी आहे, तर विद्यार्थी ते आपल्याला सांगू शकतील. How many, समजा पेन्सिल्स आहेत आपल्या क्लासमध्ये आपण हे घेऊ शकतो. क्लास how मेनीमध्ये विद्यार्थ्यांना पेन्सिल्स काउंट करायला सांगायचे, विद्यार्थी सांगतील टू, थ्री, मग त्याच्यातून हे ते काढून आपल्याला दाखवतील. त्याच्यानंतर बिहेव्स, एखादा विद्यार्थी सॅड आहे, मग त्या आपण मुलांना सांगायचं की अरे आज ह्याचा मूड काय झाला, बिहेव काय आहे आज ह्याचा, तर मग विद्यार्थी सांगतील की तो सॅड आहे किंवा तो खूप हुशार आहे, जेंटल असे सांगू शकतील. कलर्समध्ये पण बघा, हे पिंक, असे वेगवेगळ्या प्रकारचे ऑब्जेक्ट्स आपण दाखवून हे adjective, adjective means place, persons, behaves, त्यांचे लाईक्स, हे सगळं ॲडजेक्टिव्समध्ये येऊ शकतं साईजमध्ये. तर हा जो चार्ट आहे adjective चार्ट, ह्याच्यामधून विद्यार्थी ऑब्जेक्ट्स बघतील आणि त्या त्या ॲडजेक्टिव्हमध्ये जाऊन ही जी स्ट्रीप आहे ती काढू शकतील. धन्यवाद.